Audio Jungle. Audio Jungle.
सहकार दरबाराच्या निमित्तानं आपण मला वाटतं दोन अडीच तास इथं आहोत. त्या दोन अडीच तासांमध्ये बऱ्यापैकी जे प्रश्न आले ते फक्त कंप्लेंट्स होते त्यांच्यासाठी. मला असं अपेक्षित आहे, विशेषतः सहकार विभागाच्या सगळ्या यांना माझी विनंती आहे की आपल्याकडे जास्तीत जास्त काम जे आहे ते जितकं त्याचा उरक करता येईल. बऱ्याच वेळा आपण टाळतोय, काही पॉलिटिकली पण प्रेशर आहे, ते खरं आहे, परंतु आता शिरोळमध्ये बघितलं तर बऱ्याचशा पतसंस्थांचे प्रश्न आहेत. जे जे विषयाचं जितकी निर्गत लावता येईल तेवढी लावण्याचा सकारात्मक तुमचं भूमिका योग्य असेल तर तुम्ही कुणाची काळजी करायची गरज नाही. भूमिका तुमची काय आक्षेपाची अथवा अनवॉन्टेड असेल तर मग मात्र प्रॉब्लेम होतात. मला असं वाटतं की जास्तीत जास्त काम हे अत्यंत गतिमान करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या वरती आहे. आपल्या सगळ्यांकडनं ती गतिमनता वाढावी यासाठी मी यांना पण आणि आमच्या यांना सुद्धा जॉईंट रजिस्ट्रारला सुद्धा तेच सांगतो की आपण सक्तीनं तशा पद्धतीची रिव्ह्यू घ्यायला पाहिजे. ते रिव्ह्यू आणि त्याच्या माध्यमातून मॉनिटरिंग केलं की बरंचसं काम सोपं होईल. दुसरं, आजच्या बैठकीमध्ये विशेषतः मी तुम्हाला सांगतो की ऑडिट सेक्शनचं ऑडिट कधी होतं, माझा आक्षेप आहे तुमच्या लोकांच्यावर. काय होते की तुम्ही काय करता याच्यावर साधा ऑडिटर असतो तो साहेब एवढा असतो की सुप्रीम कोर्टाच्या पुढे त्याचा नियम असतात. प्रश्न काय होतो, तुम्ही तुमच्या जबाबदारी योग्य पद्धतीने करा आणि बऱ्यापैकी कामकाजामध्ये कुठेही लोकांना त्रास होऊ नये, लोकांच्या उणीवा कुठं राहू नये, तेवढ्या बाबतीतचं काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्याच्यासाठी आपण सगळेजण काम करूया. मी सर्व अधिकारी मंडळींचं पण मनापासून आभार व्यक्त करतो की चांगल्या पद्धतीने आपण हे आता आजचा या सगळ्या एकूण जे लोक होते त्या लोकांना आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक या सगळ्या त्यांचं ऐकून घेतलं आणि आपण त्यांना निर्णय देण्यामध्ये अतिशय पॉझिटिव्ह गेलोय. आता आता बरेचसे शेवटच्या टप्प्यातले जे काय अर्ज आले किंवा अगोदर सुद्धा आले असतील, प्रत्येक अर्जदाराला आपल्या कडून आपण सक्तीनं जे काही केलंय त्याच्याबद्दलची स्पष्टता त्याला पत्र पाठवून करूया. जे राज्यस्तरावरचे विषय असतील त्याच्यासाठी एक माझ्याकडे द्या कॉपी, जे जॉईंट रजिस्ट्रारच्याकडे असेल, आरजेडीच्याकडे काय नाही, बहुतेक एफ आर पीचा मुद्दा आला असेल तर झाला असेल. तर मला वाटतं ऑडिट आणि आरजेडीकडे कोणी बघितलं नाही, सगळे जे लोक होते ते सगळेच्या सगळे आमच्या सहकारी विभागाचे आणि विशेषतः आमच्या दुधाकडे कोणी बघितलं नाही असे विषय. मला असं वाटतं आजचा बैठक ही आपल्या सगळ्यांना सुद्धा अजून गतिमान व्हायसाठी एक चांगली बैठक असं म्हणतो. सकारात्मकतेने जाऊया. तुमच्या सगळ्यांचाही मनापासून आभार.